एक विचित्र गोष्ट घडत आहे. काल परवा अजित पवार म्हणाले, मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही, तर आज देवेंद्र फडणवीस यांची हेडलाईन आहे, कार्यकर्त्यांना वाटू शकतं पण मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही. तिकडे अमित शहा मात्र अगदी एकनाथ शिंदे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले असताना किंवा बाजूला अजित पवार असताना म्हणतात, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अरे, हे होत आहे काय? म्हणजे मुख्यमंत्री मला करा 2019ला उद्धव ठाकरे म्हणालेले, तर 2024ला मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही अशीच रेस लागलेली आहे. तिकडे महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांनी म्हटलं जयंत पाटील, जयंत पाटील म्हणाले मी रेसमध्ये नाही. आणि काही प्रमाणात ही वस्तुस्थिती आहे की ज्यांची नावं घेतली जात आहेत ती माणसं रेसमध्ये येणार नाहीत याची त्यांनाही कल्पना आहे आणि म्हणूनच ते आधीच जणू काही विड्रॉ होत आहेत की नाही, मी त्याच्यातला नाही आहे. मग कोण असतील? वेल, मी या बाबतीत आधीच आपल्याला हिंट दिलेल्या आहेत. त्यातलं मी सर्वात पहिले नाव घेतलेलं आहे महाविकास आघाडीकडून बाळासाहेब थोरात यांचं. तर दुसरं नाव जे अर्थात येईल ते म्हणजे सुप्रिया सुळे पवार यांचं. मला या दोन नावांच्या पलीकडे मुख्यमंत्री पद जाईल असं वाटत नाही. उद्धव ठाकरेंचं नाव अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर येत आहे, पण मला असं वाटत नाही की महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे हे फार मोठ्या प्रमाणात यश मिळवतील. तीन पक्षांच्या आघाडीत त्यांना तिसऱ्या नंबरच्याच जागा मिळतील. आणि HD कुमारस्वामीच्या अनुभवानंतर, म्हणजे ज्याला कमी जागा मिळाल्यात त्याला आपल्या डोक्यावर मुख्यमंत्री घेऊन बसवण्याच्या एका कटू अनुभवानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी पुन्हा तीच चूक करणार नाही. तेही आर्थिक राजधानी देशाची असलेल्या मुंबईमध्ये ती मुंबई उद्धव ठाकरेंच्या हातात देण्याची चूक करणार नाही. त्याच्यामुळे एक प्रकारे हे जे विड्रॉवल आहे देवेंद्र फडणवीसांचं किंवा परवा अजित पवारांचं, हे त्यांना पराभवाचे वेध लागलेले आहेत म्हणूनच विड्रॉ करत आहेत असं मला वाटतं. तूर्तास इतकेच. आपण माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.